थोडं जोरात बोला.
सर्वांना नमस्कार. आज आमच्या मामाची गावची यात्रा, जवळा गावची रथयात्रा, जवळेश्वर महाराज जे काही एक ऐतिहासिक देवस्थान आहे, एक ज्वलंत देवस्थान आहे, त्या अ, गावची रथयात्रा आज जवळा या ठिकाणी होत आहे. अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये ही रथयात्रा मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षी साजरी होत असते आणि शेजारील कमीत कमी दहा बारा गावातील वाडी वस्तीवरील महिला, पुरुष, लहान मुलं अगदी आपल्या गावचा उत्सव म्हणून मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतात आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय उत्साहाने साजरा होणारा हा जवळा गावचा सण पंचक्रोशीमध्ये फार मोठा फेमस आहे आणि एक एक प्रकारचं एक ऐतिहासिक महत्व आहे. मागील शंभर दीडशे वर्षापासून या उत्सवाची परंपरा आहे. या ठिकाणी आमची मेहुणे राहुल आव्हाड दरवर्षी हा उत्सव अगदी घरचा उत्सव असल्याप्रमाणे त्याचं निरीक्षण करून सर्वांना पाहता यावं महाराष्ट्रातील सर्व जनतेला म्हणून ते शूटिंग घेत असतात. आणि याही वर्षी त्यांनी जवळा गावचा उत्सव या ठिकाणी राहुल आव्हाड या युट्यूब चॅनल वरती त्यांनी चित्रित केलेला आहे. मी सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी विनंती करेल की त्यांनी हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून त्याचं या जवळा गावचा महोत्सव आपण पाहावा ही विनंती. नमस्कार.